रसमलाई मला तर रसमलाई आवडतो, तुला पण रसमलाईच आवडते. सो चला रसमलाई पॅक करूया आपण. अजून दुसरं कोणतं मला तर आवडत नाही, मला हा एक फ्लेवर आवडतो. गेली ए सुटला. सो काहीतरी आमच्या इकडे झालंय आणि आम्ही धावत जातोय. कुठं? इकडं आलाय की इकडं आलाय? आई शपथ.
हा कसा काय पेटला?
नमस्कार मंडळी, आज आपल्या ब्लॉगची सुरुवात आत्ता होते संध्याकाळी. आणि आई आली तिकडनं वाड्याशी जाऊन. आई वाड्याजवळ कशाला गेलेली काय माहिती. आई कशाला गेलेली? कुठे जातेस?
इथं औषध आहे
इटा उचलाय? कुणाची इटा उचलायला?
गावठीची घराची.
गावकीची. तर आज आमच्याकडे गावकीच्या घराचं काम चालू आहे ना, सो ती विटा उचलायचं काम आहे. म्हणजे त्याला काय एट बोलतात ना, गावकी आहे आमच्याकडे. सो आई चालले, सगळ्या बायका चालल्यात आणि मी मॅच बघायला चाललो आहे. आजचा ब्लॉग स्पेशल आहे, उतूचा बड्डेसुद्धा आहे. कंटिन्यू आज ब्लॉग संध्याकाळपर्यंत मी करेन उतूच्या बड्डेचा स्पेशल. चलो तर आता वाजलेत किती? साडेतीन. आणि साडेतीन वाजता आज सकाळपासून मी झोपलोच होतो, काहीच केलं नाही. चला जाऊया, गाडी काढली आपली, जाऊ. आजचं क्रिकेट ग्राउंड, मी जस्ट निघालो घरून आणि ह्या ग्राउंडला आलो. आम्ही आता सध्या आहोत निगडी काठीत आणि मॅच चालू आहे बापवण वर्सेस श्रीवर्धन. ग्राउंड चांगलं आहे आज. कोण आहे माहिती आहे? साळवी.
ही सर्व खलाटे आहे शेती सर्व. ती आता जागा विकली, प्लॉट केलेले आहेत सर्व आता ते.
हो, जागा विकली म्हणून एक कट प्लॉट टाईप बनवले. तुला माहिती आहे इथे आई शेत बन शेत करायची ना या विहिरीजवळ, आणि ह्या इकडं बॅक साईडला
हम्म त्या विहिरीजवळ. इथं ते हे करायचंय.
कोण?
आपले कोण चंदू जाधव.
जाधव ना? हां.
त्या आंब्यावर आंबो बघ किती आहे.
कुठले?
हे बघ समोरच बघ.
हो तुला दिसतं. दादाला एवढं लांबचा कसं काय दिसला?
हे बघ.
कुठे आहे लांबा बघूया. हा अरे हे बघ,
हा बघ. अजून काही हा.
एवढा लास्ट आहे, कचऱ्यासारखा आंबा भरला आहे तो.
जा.
आता तिकडून आलो, खेळून आलो, आता आपण जायचं दुसरीकडे. जाऊया, पप्पांची गाडी घेऊन जाऊ आपण आता. केक तर कोणतं घ्यायचा विचार करतोय, ब्लॅक फॉरेस्ट की रसमलाई की हे वाला? रसमलाई मला तर रसमलाई आवडतो, तुला पण रसमलाईच आवडते. सो चला रसमलाई पॅक करूया आपण. अजून दुसरं कोणतं मला तर आवडत नाही, मला हा एक फ्लेवर आवडतो.
अजून काय घेऊ शकतो का? पंचायत समिती श्रीवर्धन हे जुनं ऑफिस होतं, आता नवीन तिकडे शेतू मी परवा व्हिडिओ बनवले तिकडे आहे नवीन, आणि हे जुनं आहे. आणि मी आता श्रीवर्धनमध्ये, आम्हाला जर असं काही घ्यायचं असेल ना तर श्रीवर्धनलाच यावं लागतं, कारण श्रीवर्धन तालुका आहे आमचं आणि बाजारपेठ आहे श्रीवर्धन. सो काही घ्यायचं असेल तर श्रीवर्धनला यावं लागतं. आज बड्डे उतूचा आणि मी आज यांच्याकडून केक घेतला, डेनिश the cake shop. चला आता मला काही काम तर नाही आहे दुसरं बाजारात, बट काय खायला असं मूड होत नाही आहे. आपण आता घरी जाऊया डायरेक्ट. वडापाव खाल्ला तर खातो नाक्यावरती, कारण नाक्यावरती वडापाव स्पेशल आहे, फेमस आहे, ते खाऊया आपण. मी आलोय नाक्यावरती. हे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि त्याच्या ऑपोजिटच डायरेक्ट आहे. वडापाव तर खाल्ला बट पैसेच सुट्टे नाही. हे चौकातच आहे बट दहा रुपयासाठी मला फिरावं लागलं. चौकातला आपण आता ट्राय केलंय, आता आपण दुसरीकडे अजून एक फेमस आहे त्या सेतूमध्ये जाताना एंट्री पॉइंटलाच एक आहे वडापावला, तिथे ट्राय करू. मला इथेच खायचे होते दोन, बट त्यांनी मला फिरवलं इकडे तिकडे सुट्ट्या पैशांसाठी. आता आपण तिकडे जाऊन खाऊ. मी आता कुठे माहिती आहे, हा सेतूत जायला रस्ता आहे आणि हे कोर्ट आहे आणि मी इथे आहे सध्या. एक ट्राय करूया आपण, लागला तर अजून एक घेऊ. हे फ्रायर टेस्ट भारी आहे, अजून एक खाऊया आपण. ना अजून एक द्या. आणि आपली गाडी, आणि समोर जी बिल्डिंग दिसते ती फायर ब्रिगेडची आहे. फायर ब्रिगेडचं ऑफिस आहे, म्हणजे श्रीवर्धनमध्ये पण सुद्धा आहे फायर सेफ्टीचं, चांगलं आहे. वडापाव खाल्लात आपण, भारी होता, टेस्टी आहे आणि दहा रुपयालाच मिळतो. अजूनही सुद्धा श्रीवर्धनमध्ये दहा रुपयाला वडापाव आहे. आणि बॅक साईड हे सेतूमध्ये जातो, जो आपला पंचायत समिती ऑफिस आहे इकडे. <laughs> आज पप्पांनी आमच्या सोनीला बाहेरच ठेवले, गाय पाजून आले तिथून, तिलाच घेऊन बसले.
फोटो सोनी मुत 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 काय ना मुत मुतलेच नाही घेऊन
मुत <laughs> नाही मुत आहे ती.
मुत मुत सोनी बघ फोटो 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 फोटो.
या या या.
तात्या पण कोंबड्याला पकडताय, नुसता कोंबड्या कोंबड्या. तात्या तिची बघा मांजर कशी दूध पिते. बारकी पाडी आमची ना. तुझं नाव काय? नाव काय?
सांग बाया. अरे
काय
आरवी म्हण, आरवी.
कसं दूध पिते बघा. बघा सेम कलर आहे, सगळं सेम आहे, फक्त हिला इथं टिकला नाही, तिला इथं बॅक साईडला टिकलाय. सेम आहे, काही फरक नाही आहे तात्या. गेली ए सुटला. काय कोण मारत? श्रवण काय करत इकडं?
चला सोनी इकडं.
अनु अनु मुंबई कधी जात? आ कधी?
माहिती नाही कधी.
मम्मीला विचार कधी जातेस. आवाज काढ, आवाज काढ. अरे इकडं
चला चला घरात चला.
वा.
तू बोलतोय तिकडं सगळं बोलतो तिकडं.
चलो.
चला.
तर सध्या पाणी आलंय. नानी पाणी भरलास की नाही? नानी पाणी भरला ना. नानीनी बाग बाग बीग लावले इकडं मस्तपैकी. नानी आंबे इंब झालेत की नाही तुझ्या कंपाऊंडात? आंबे इंब झालेत की नाही तुमच्या कंपाऊंडात? हा नानीचा कंपाऊंड आहे पूर्ण. ही सगळी स्टक नानीची प्रॉपर्टी. नानाने काय पाणी सोडतंय? दा पाणी सोडतंयस ना? दाखव दाखव बघू दे काय काय तुझ्या. हा आता कुठला पाणी सोडलास?
आता खालच्या आली आपल्या इकडं सोडला आहे आणि हा वरचा कॉक बंद केला, बंद केला आणि हा खाली.
आकाश. हा वरचा कॉक आणि खालचा कॉक. खालचा म्हणजे नानीच्या इकडचा पाणी आता बंद झाला ना?
हा आता मदन आंबेकर सालव्यांच्या इथे झालेला.
आता नानी बंद. आता इकडं खाली तात्याच्या इकडं. आता खालची आली म्हणजे इथून इथं
इथून ही सर्व इकडं आले.
रसाळ तिकडे पण जातं पाणी. आणि मग वरचा म्हणजे तिकडचा. पेंट्या काहीतरी हसतंय तिकडे. तुमच्याकडे शांताई रिसॉर्टचे मॅनेजर साळवी साहेब आलेत. साळवी साहेब साळवी साहेब हे शांताई रिसॉर्टचे मॅनेजर आहेत. वन मॅन शो, सगळं वन मॅन शो हँडल करतात. आपण जाऊ त्यांच्या रिसॉर्टवर, आपण त्यांच्या रिसॉर्टवर जाऊ, शांताई रिसॉर्टवर.
तो कुठं डब्बा दे पहिले इथं.
बट हे मॅनेजर आहेत शांताई रिसॉर्टचे. सो काहीतरी आमच्या इकडे झालंय आणि आम्ही धावत जातोय. कुठं? इकडं आलाय की इकडं आलाय? आई शपथ.
हा कसा काय पेटला?
काय माहिती.
मी अंडा घेऊन आली.
आता पेटू दे.
पेटवलेला कोणी?
अरे तो हे गवर.
दा दादानी इथे ढोर काय ढोर आहेत, आग लागली आहे.
मी यांना बोलता काय पेटवलं?
वाजलेत किती माहिती आहे? Forty three.
नाही नाही, मी आंघोळ करीत होतो ना.
इकडं आप्पानी पेटवलेला तो झाला, विजाला तो.
तिकडे कधीच इजा रे थोडासा हा कुठं आहे तो?
हो झाला.
बाजार किती तुमचा आहे ना खरोखर.
चला चला इजवा आता, इजवा विजव विजव चला.
काय घरा बांधलेली तेव्हा ते हे- हे- हे बघ घाबरली.
हो तर इकडे पेटवलेला होता ना, तर ओके विजाला आता, विजाला विजतंय विजतंय. आई जरा हे कर त्याला, दुसरं काय नाही, ढोरच बाजूला आहे. चला झालं, एक भरपूर आहे आपल्याकडं. पप्पा काय बोलताय?
काय ना, आग लागली बोलतात ते विजायला आता आलो.
चलो चलो.
हो, कालचा सकाळचा, काल काल सकाळी पेटवलेला.
अजिबात चालू तर तुमचं हवा बिवा सुटली तर परत पण
होत अजून पाणी.
अनो अनो पोरं लगेच आमची आली बॅटऱ्या घेऊन.
ए चल.
चला जाऊया. तर असं काय आमच्या कोकणात होतच असतंय. दोन दिवसापूर्वी लावलेली आग ती आज धुमसत होती, बट काय झालं <laughs> असं काही होतच राहतंय. रात्रीच खेळ चाले असं चालतंय आमच्याकडे. तर सगळा पब्लिक आलाय, विझवली आग आणि चलो. दुसरं काय नाही हो, ढोरं होती बाजूला आणि ते मग ढोरं असल्या कारणाने रात्री आग जोरात लागली असती, पेंडे बिंडे होते ना, त्याचीच भीती, बाकी काय नाही. धावत धावत आली होती ती, केस विंचरत होती ती, टाकून धावत आली तिकडं. हो बघा कोण आलंय, बड्डे गर्ल. आता बड्डे. <laughs> चला उतू मॅडम आल्या खरी, बट लेट झाला आम्हाला, उतू लेट आली ना.
हे हे ठेव आता इकडे आग लागलं तर उद्या परत अं, उद्या उद्या करायला.
आणि आज उतूचं बड्डे सेलिब्रेट करायला उतू बघा मेकअप बिकअप करून आले एकदम. हो तर बड्डे सेलिब्रेशनला आमची सोनी, पप्पा आणि आई आले.
सोनिया नाराज आहे.
सोनी नाराज आहे का?
उठ.
दुसरी सोनी आली म्हणून?
नाही, जरा दूध पिताना त्याला झिंगी आहे जरा.
का झिंगी आली, उठ सोनी.
हम्म. असू दे.
बरं आहेत.
म्हणजे केक कुणाचा?
आज.
म्हाताऱ्याला माहिती पडलं की बड्डे कसा करतो.
कसा कसा आहे आई, कसा आहे, कसा आहे, कसा आई, कसा आहे? Happy birthday.
थोडा पंखा बंद झाला, किती गरमी होते.
चलो पब्लिक जास्त नाही आमच्याकडे आज, कारण लेट झालं आहे आम्हाला.
उद्याचा दिवस उजाडतोय म्हणून लवकरात लवकर करून घेत आहोत.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Utu, happy birthday to you.
आता तू भरव त्याला. त्यान सगळा खाल्ला.
ये तुझ्या भर आई भरवूया.
या.
हो. बायका बायकांनी भरवायची असते. हा तर काय.
हो हो
<laughs> तुझं तोंड.
नाही त्यांचा तसं काय सेलिब्रेशन होतं छोटंसं.
आणि जेवण घ्या.
तूने खास सरप्राईज दिलं मला, म्हणजे येणार होती की नाही माहिती नव्हतं मला, बट ते मला असं बाहेरून माहिती पडलं होतं उतू येणार आहे, बट कन्फर्म माहिती नव्हतं, बट आली होतो.
जेवला आता आणि हात फुसफुसीत बाहेर आला.
सो असं काही सेलिब्रेशन झालं. चलो आम आणि सोनीला भरवलं नाही.
नको तिला.
पप्पांना आमच्या केक भरपूर आवडतो ना पप्पा?
हो, केक खायला मजेत.
पप्पा सगळ्यांच्या बर्थडे जातात ना पप्पा? दबवा तुम्ही पप्पा, सो सोडू नका तुम्ही कधी.
आता उद्या आता जेवण पण जेवायचं ना.
मला पप्पांची एक गोष्ट आवडते, पप्पा कोणतीही गोष्ट सोडत नाही.
डब्यात ठेव काढून.
भेट भेटतात मस्तपैकी पप्पा दाबतात.
केकचा फोटो नाही काढला. केकचा फोटो नाही काढला.
नाही काढलं.